सोशल मीडियावर दररोज काही ना काही व्हायरल होत असतं. यातील काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही धोकादायक स्टंटचे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, ज्यामध्ये एक ट्रॅक्टर ड्रायव्हर चालवताना स्टंट करत आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अनेक नेटकऱ्यांनी या व्हिडिओला संताप व्यक्त केलेला आहे. ड्रायव्हरांनी काळजी घेतली पाहिजे अशा अनेक कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती ट्रॅक्टर चालवताना दिसत आहे. एका चढावरून तुम्हाला दिसत आहे की तो ट्रॅक्टर चालवत आहे. ट्रॅक्टरमध्ये ऊस इतका ओव्हरलोड झालेला आहे की ट्रॅक्टरची पुढची चाकेही वर उचलली गेली आहेत. मात्र तरीही हा ट्रॅक्टर चालक बिनधास्त ट्रॅक्टर चालवताना दिसत आहे. हा व्हिडिओ बघताना कोणत्याही क्षणी ट्रॅक्टर उलटा होईल अशी भीती वाटते. या ट्रॅक्टरच्या आजूबाजूलाही अनेक गाड्या आहेत. या ट्रॅक्टरमुळे त्या गाड्यांना वाहतुकीसाठी त्रास होत आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. तेव्हा ड्रायव्हरांनी काळजी घेतली पाहिजे. अशा प्रकारचे स्टंट धोकादायक असू शकतात अशा अनेक कमेंट्स लोकांनी इथं केलेले आहेत.